नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे 9 सप्टेंबर 2024. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे 9, 10, 11, 12 आणखी 4 दिवस फक्त काही भागातच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात आणखी 4 दिवस 9, 10, 11, 12 पर्यंत फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक आनंदाची बातमी. कारण की उर्वरित राज्यामधला आता पाऊस म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्याच्या आता सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं लातूरकडलं आलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास 13 तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे, म्हणून ही आनंदाची बातमी. पश्चिम महाराष्ट्र झालं, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा ह्या भागात देखील पाऊस उघड देणार आहे, म्हणून हा आनंदाची बातमी. पण ह्या 4 दिवसामध्ये 9, 10, 11, 12 दरम्यान राज्यामध्ये आजच बघा, आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग, गंगापूरचा भाग, त्याच्यानंतर जळगाव, मालेगाव, मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता. म्हणजे 4 दिवस, म्हणजे या 4 दिवस तिकडल्या पट्ट्यातच पाऊस आणि उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो, इकडं मालेगाव, नाशिक, त्याच्यानंतर मनमाड, त्याच्यानंतर इकडं जळगाव, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं जळगाव, जामोद, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, पुसद, नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर, म्हणजे ह्या जिल्ह्यापर्यंत पाऊस ह्या 3 दिवसात पडणार आहे. आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उघाड देणार आहे, म्हणून हा आनंदात लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 14 तारखेच्या नंतर, 14 तारखेपासून, 14 सप्टेंबरपासून राज्यातला पाऊस म्हणजे उघाड देणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे, उडीद देखील काढण्यात चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास 14च्या नंतर उघाड झाल्याच्या नंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावी, कारण की खूप चांगलं वातावरण आहे. उगं तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो, म्हणजे असं एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही. फक्त ह्या 2-3 दिवसांमध्ये, ह्या आजपासूनच ह्या 2-3 दिवसामध्ये चांगला पाऊस आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या.